भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी nashikच्या शालिमार चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याला आंबेडकर अनुयायांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. याप्रसंगी भीमशक्ती संघटनेचे प्रवक्ते अविनाश आहेर, नाना पवार, सनी खरे प्रमुख पाहुणे म्हणून गंपा माने, वैशालीताई भोसले सभापती, संभाजी ब्रिगेड प्रफुल्ल वाघसह भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भीमशक्ती संघटनेचे प्रवक्ते अविनाश आहेर व संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ यांनी लोकशास्त्रांविषयी बोलताना अधिक माहिती दिली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतातून लाखो भाविक हे दादरच्या चैत्यभूमी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जात असतात. त्याच अनुषंगाने अ, समाज सुधारक, अर्थतज्ञ, विचारवंत, राजकारणी तसेच भारताचे पहिले वकील व तज्ज्ञ भा- भीमराव रामजी आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी ह्या जगातून निरोप घेतला. त्याच अनुषंगाने आज आपण nashikच्या ह्या ठिकाणी मेन रोड या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सामाजिक अ, कार्यकर्ते तसेच आपण भीमशक्तीचे प्रवक्ते अविनाश आहेर यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. भाऊ, Lokshastra News मध्ये तुमचं स्वागत आहे.
जय भीम, धन्यवाद. आजचा हा जो दिवस आहे तो खऱ्या अर्थानं केवळ भारत नव्हे तर जगासाठी दुःखदायक आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. परंतु ते जरी शरीराने बाबासाहेब या जगामध्ये नसले तर खऱ्या अर्थानं बाबासाहेब विचारांनी हे केवळ भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये त्यांचं अस्तित्व टिकून आहे. आणि मला सांगायला अतिशय खेद वाटतोय की सहा डिसेंबर हा जो दिवस आहे हा एकोणीसशे छप्पन्न सालापासून आपण इथं प्रत्येक भारतीय साजरा अ, अभिवादन करत असतो. असं असताना आता जे युती सरकार राज्यावर आलेले त्यांनी जाणीवपूर्वक म्हणा की चुकून म्हणा पाच डिसेंबरचा हा त्यांचा शपथविधीचा कार्यक्रम आयोजित केला. या घटनेचा मी निषेध करतो. तर एवढा करता की या अगोदर सहा डिसेंबरला त्या लोकांनी बाबरी मस्जिद पाडलेली आहे आणि हा सहा डिसेंबर आमचा दुःखाचा दिवस असताना त्यांनी जल्लोष साजरा केलेला आहे. तर या दोन्ही घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि येणारी भावी पिढी हे जे हेतू पुरस्कार कारस्थान चालू आहे हे निश्चितपणे लक्षात ठेवील. त्याला कारण असे आहे की सहा डिसेंबरच्या अभिवादनाकरता संपूर्ण भारतामध्ये चार तारखेपासून लोक मुंबईमध्ये येत असतात आणि असं असताना तिथं मुंबई महानगरपालिकेने त्या लोकांची राहण्याची, खाण्याची, संडास बाथरूमची कोणती व्यवस्था केलेली नाही. ही अतिशय खेदजनक बाब आहे. ज्या महामानवाचं एकशे पंचवीस देशामध्ये स्वतःचं साहित्य विचार वाचले जातात त्यांच्या अनुयायांची एवढी गैरसोय या राज्यातल्या युती सरकारने करावं ही खेदजनक बाब आहे. विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील एकमेव व्यक्ती आहे की ज्यांनी भारतीय राज्यघटना तयार करून अडीच हजार वर्षापूर्वीची गुलामगिरी संपून टाकली आणि त्या विचारावरती येणाऱ्या भावी पिढ्या शंभर टक्के आपली प्रगती करतील असा आशावाद आम्हा सर्वांना आहे. धन्यवाद.
या ठिक- या ठिकाणी अजून संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ आहे, त्यांच्याशी संवाद साधणार. भाऊ, आज सहा डिसेंबर आहे, काय सांगणार तुम्ही?
सस्नेह जय भीम. आज बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्तानं भीमशक्ती संघटनेच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी इथं सर्व वैचारिक कार्यकर्ते, पुरोगामी चळवळीतील सर्व नेते या ठिकाणी उपस्थित झाले होते. दरवर्षी अविनाश अय्यर, राहुलजी तुपलोंडे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही विविध प्रकार याच मार्गावरून आम्ही घेत असतो. आपण जर बघितलं, सरकार पंजाचं येऊ द्या, छक्क्याचं येऊ द्या, गुल्ल्यार आणि बादशाचं येऊ द्या, नेहमी आमच्या विचारांचा खून जाणीवपूर्वक केला जातो. आम्हाला टेस्टिंग केलं जातं. कालचा शपथविधी हा त्याचाच एक द्योतक होता. काल आज सहा डिसेंबरचे इतके मोठे प्रोग्राम्स असताना बाबासाहेबांचं बाबासाहेबांना मानणारा वर्ग तिथं इतक्या मोठ्या संख्येनं जात असताना सुद्धा तिथं कुठल्याही प्रकारची सोय दोन दिवसापूर्वी नव्हती. जाणीवपूर्वक त्यांनी काल कार्यक्रम केला बीकेसीला. बीकेसीला कार्यक्रम केल्यानंतर या शपथविधी सोहळ्याला आपण जर बघितलं असेल, तुमच्या माध्यमांमधून आम्ही बघितलंय आणि त्याच्यावर आम्ही आक्षेप देखील नोंदवला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महानिर महापरिनिर्वाण दिन आहे, त्या बाबासाहेबांनी देखील सांगितलं होतं का शाहू छत्रपतींची जयंती दिवाळीसारखी साजरी करा. त्या शाहू छत्रपतींचा देखील अपमान या युती सरकारनं केलेला आहे. म्हणजे आज हे राजकीय स्टेज जरी नसलं तरी सुद्धा बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना एक आठवण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यम प्रतिनिधींची देखील आहे की शाहू महाराजांचा फोटो, फुले शाहू आंबेडकर महाराष्ट्राच्या प्रोटोकॉलमधून शाहू महाराजांचा फोटो जाणीवपूर्वक वगळला गेला, याचा देखील आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारी लोक सव्वाशे पेक्षा जास्त देशामध्ये आहेत, म्हणून आम्ही बाबासाहेबांना जगाचा सूर्य म्हणून आजपासून आम्ही संबोधणार आहोत. जगाचा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या महा महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय भीम.
या ठिकाणी अजून काही अ, आहे. अ, काय सांगणार तुम्ही?
आताच आमच्या मित्रांनी सांगितलं, अविनाश अय्यरनी, की कालचा जो दिवस होता पाच पाच डिसेंबर, तर कालचा जो शपथविधी जो झालेला आहे तो संपूर्ण आंबेडकरी जनतेला मान्य नाही. कारण हा जो दिवस आहे हा आमचा दुःखाचा दिवस आहे. आम्ही आमच्या वडिलांपेक्षा ज्यांनी आम्हाला जन्म दिला ते फक्त जन्म देणारे होते, पण आमचे जे पालन पोषण करणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाला काही तास शिल्लक असताना यांनी शपथविधी ठेवला. हे अत्यंत खेदजनक बाब आहे, दुःखाची बाब आहे. या गोष्टीचा प्रत्येक आंबेडकरी निषेध करतो.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं, प्रत्येक समाजातील तळागाळातील माणूस हा या ठिकाणी आज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेले आहे आणि त्याच माध्यमातून अ, जे सरकार स्थापन झालेले आहे या सरकारचा कुठेतरी सर्व याच्यानी अ, निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, nashik.